हाय, हॅलो, नमस्कार, good morning, welcome back to another blog. मी पायल निमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? सो फ्रेंड्स, आज आहे 26 जानेवारी. तुम्हा सगळ्यांना हॅपी रिपब्लिक डे. आणि आता सकाळचे 7:30 वाजलेत. मी आज लवकर उठली होती, माझी आंघोळ ही सगळी झालेली आहे. तर आमच्या बिल्डिंगमध्ये खाली झेंडाबंधन आहे, बहुतेक 8 किंवा 8:30 वाजता आहे. त्याच्यामुळे मी लवकर उठली आज आणि आंघोळ वगैरे झाली, केस धुतली होती म्हणून मी अजून कपडे वगैरे घातली नाहीत. तर हे दोघं तर अजून झोपले, तर मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथं बघा, मी कपडे वगैरे काढून ठेवलेत. बुगूसाठी पण व्हाईट शर्ट आणि पॅन्ट काढली आहे आणि ह्यांच्यासाठी पण व्हाईट कलरचा शर्ट काढलेला आहे, न्यूज आहे. आणि माझ्यासाठी हे ड्रेस काढलेला आहे. तर त्या दोघांसाठी गरम पाणी मी लावलं इथं. मी तर काय गार पाण्यानेच आंघोळ करते. तर हे बघा कसं झोपले दोघंजण. बुगू तर कसा झोपलाय बघा, इथं झोपलेला होता तिथं गेलाय. कधी कधी तर इथं येतो पायाखाली. त्यानंतर माझी देवपूजा ही अजून झाली नाहीत, म्हणजे आल्यावर करणार आहे. म्हणजे सगळं घर ही लुटून काढलं ना तेव्हा देवपूजा करणार आहे. तर मी आता ह्या दोघांना उठवते आणि आंघोळ करायला होते दोघांना, आणि मी पण कपडे घालून घेते. तर इथं फ्रेंड्स मी पण रेडी झालेली आहे बघा. आणि आता वाजले 8:30 आणि बुगू आणि ह्यांनी तर गेलेत खाली. बुगू तर 8 वाजताच गेलाय. त्याला कपडे घातले का त्याला वाटतं कुठेतरी बाहेरच जायचं, त्यामुळे तो गेटपाशी उभा राहून रडत होता, म्हणून हे घेऊन गेलेत. आणि माझी थोडीफार कामं झालेत. आता मी माझं पण सगळं आवरलेलं आहे. मी जाते आता खाली आणि खाली गेल्यावरच आता ब्लॉग कंटिन्यू करते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो फ्रेंड्स, आता मी आलेली आहे खाली आणि खाली आल्यावरती सगळ्या लेडीजनी खूप छान रांगोळी काढली होती. आणि बुगू मला अजिबात बसून देत नव्हता, सारखा इकडे तिकडे पळत होता. तर बुगू आणि बुगूचे पप्पा खूप लवकर आले होते, तर ह्यांनी खूप लक्ष ठेवलं बुगूवर. त्यानंतर ते म्हणले मी आल्यावरती आता तू बघ बुगूला. तर मी त्याला बघत होते आणि त्याच्यावरती खूप लक्ष ठेवावं लागत होतं, because तो बाहेर जात होता आणि बाहेर रोडवरती गाड्या ये जा करत होती, तर खूप भीती वाटते. आणि मी सकाळी लवकर उठली होती म्हणून माझे डोळे पाहू शकता किती सुजलेत. तर इथं झेंडावंदनची तयारी चालू आहे आणि ही ड्रॉइंग तुम्ही पाहू शकता किती छान ड्रॉइंग काढली लहान मुलांनी, खूप सुंदर ड्रॉइंग काढलेली आहे. तर कोणता पण फेस्टिवल असलं ना बिल्डिंगमध्ये असं साजरा करतो आम्ही, खूप भारी वाटतं सगळ्यांसोबत असं कोणतं पण फेस्टिवल साजरा करायचं म्हणलं का. आणि झेंडावंदन आपल्या फॅमिलीमधल्या सगळ्यात मोठ्या माणसांनी करायचं असतं, म्हणून आमच्या बिल्डिंगमध्ये हे वयस्कर होते म्हणून ह्यांनी झेंडावंदन केला. आणि जेव्हा झेंडावंदन झालं ना तेव्हा खूप प्राऊड फील झालं. आणि मेन म्हणजे बुगू अजिबात मला व्हिडिओ बनवून देत नव्हता आणि मला थांबून पण देत नव्हता, तरी पण मी थोडेफार क्लिप्स घेतले ते तुमच्यासोबत शेअर.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के आजा आजा झंडे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
सो फ्रेंड्स, झेंडा वंदन हे करून झालेलं आहे. आता वेळ आहे नाश्त्याची. नाश्त्यामध्ये ना समोसा आणि जलेबी होती.
धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी ओ, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा. बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घिर के आए, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा.
तर आता आम्ही आलेलो घरी आणि माझी देवपूजा पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बुगू आता झोपलाय, त्यांनी पण त्याचा नाश्ता केला आणि हे थोडं बाहेर गेलेत, तर तो झोपलाय तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. बाकीचे सगळं कामं झालेत, आता फक्त कपडे धुवायचे राहिलेत आणि स्वयंपाक राहिलेला आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा कमेंट बॉक्समध्ये जय हिंद लिहायला अजिबात विसरू नका. तर भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.